नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक अठरा जून रोजी इंदोरी येथील ब्रिटिशकालीन पुलावरून उडी मारून एका अज्ञात इसमाने आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्या व्यक्तीने आत्महत्या केल्यानंतर घटनास्थळी मिळालेली मोटारसायकल ही चोरीची असल्याचे उघड झाले होते. त्यामुळे आत्महत्या केलेल्या इसमाची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर होते. आत्महत्येनंतर दोन दिवस मृतदेहाचा शोध घेण्यात आला, परंतु शोध पथकास यश आले नाही. मात्र बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी कुंडमळा येथे एक मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आल्याची खबर इंदोरी पोलीस चौकीला मिळताच तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली इंदोरी पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर, पोलीस कॉन्स्टेबल कोठावळे व दंडगुले यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन स्थानिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा केला असता मृतदेहाजवळ एक साधा मोबाईल फोन व चावी सापडली. मृतदेहाची अवस्था पाहता साधारण सात ते आठ दिवस तो पाण्यात असल्याचे लक्षात येत होते. प्राप्त मोबाईल फोनमधील सिम कार्ड चालू करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरचा मृतदेह हा अठरा जून रोजी आत्महत्या केलेल्या व्यक्तीचा असून त्याचे नाव पोपट पांडुरंग साळवे, वय वर्ष एकोणचाळीस, मूळचा राहणार औरंगाबाद, सध्या निघोजे तालुका खेड येथील कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून कामास असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्ण तपास करून मृतदेहाची ओळख पटवून तो नातेवाईकांच्या स्वाधीन केला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.